दोन वर्ष होऊन तांबा पुलावरील रस्त्याकडे लोकप्रतिनिधींचे सर्रास दुर्लक्ष, नागरिक अपघाताचे बळी, रोडच्या रस्त्यामध्ये खड्डेच खड्डे. सर्वत्र पावसाचा हंगाम सुरू असून नदी व नाल्यांच्या पुलावरून पाणी वाहतात. काही नदी नाल्यावरील पूल जीर्ण झालेले आहेत, तर अनेक ठिकाणी रोडच्या रस्त्यामधील खड्ड्यात पाणी साचून असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या ग्रामीण भागातील नागरिकांना तसेच वाहन चालकांचा अंदाज लागत नाही, त्यामुळे वाहन चालक नागरिक अपघाताचे बळी ठरतात. अशातच बाभुळगाव व देवळी तालुक्यातील तांबा येथील वर्धा नदीवर पूल आहे. जवळपास दोन वर्षापासून रस्त्याचे काम रखडले आहे. यात अनेक अपघात सुद्धा झाले. नागरिकांनी अनेकदा तक्रारी देऊन अधिकारी येऊन पाहून गेले, परंतु अजूनपर्यंत काम सुरू झाले नाही. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना तसेच शेतकरी शेतमजूर पायदळ वाट काढावी लागत आहे. तसेच नदीला पूल आल्यावर हा रस्ता अगदी धोक्याचा आणि जीवघेणा ठरतो आहे. तब्बल दोन वर्ष होऊन सुद्धा याकडे लोकप्रतिनिधींचे सर्रास दुर्लक्ष होत आहे. रस्ता दुरुस्त नसल्यामुळे अनेकांना आर्थिक, मानसिक, शारीरिक भुर्दंड सोसावा लागत आहे. एकीकडे पहिले तर प्रधानमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत रस्त्याची विकास कामे केली जातात आणि अनेक ठिकाणी फलक लावलेले दिसतात, परंतु तांबा रस्ता कधी सुरळीत होईल याची दखल घेऊन प्रशासन, महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर रस्त्याचे काम करून रस्ता सुरू करून देण्यात यावा, अशी मनसे शाखा अध्यक्ष प्रमोद मडावी व तांबा ग्रामस्थांची कडकडीची मागणी आहे. Bureau reporter Renuka Durbude, Navswarajya news संपादक.
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे शाखा अध्यक्ष तांबा प्रमोद मडावी. आज ह्या पुलावर आलेलो आहो मी आणि दोन्ही जिल्ह्याला जोडलेला पूल आहे, वर्धा जिल्हा आणि यवतमाळ जिल्हा. ह्या दोन वर्षापासून रखडलेला पूल आहे आणि याच्यावर प्रशासन काहीच लक्ष देत नाही. या प्रशासनात दखल घेऊन लवकरात लवकर पूल दुरुस्ती करण्यात यावी.
यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धाद्वारा संचलित श्रीमती सविता राणी नारायणजी जामदिया महाविद्यालय देवळी, एस एस एन जे महाविद्यालय देवळी येथे प्रवेश देणे सुरू आहे. वर्ग अकरा व बारा कला, वाणिज्य व विज्ञान शाखा, वर्ग अकरावी व बारावी M C V C horticulture, electrical, food products technology, B A भाग एक, दोन व तीन मध्ये गृह अर्थशास्त्र, फॅशन डिझायनिंग, राज्यशास्त्र, मराठी वाङ्मय, इतिहास, अर्थशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी. बी कॉम भाग एक, दोन, तीन मराठी, इंग्रजी माध्यम, एम ए भाग एक व दोन मराठी इतिहास, एम कॉम भाग एक व दोन मराठी इंग्रजी, B S C chemistry, physics, mathematics, biology. Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठद्वारे बी ए, बी कॉम इंग्रजी आणि मराठी माध्यम, एम कॉम व एम बी ए इत्यादींसाठी आजच आपला प्रवेश नोंदवा, कारण आमच्या येथे अनुभवी व उत्कृष्ट प्राध्यापक वर्ग, समृद्ध ग्रंथालय व अभ्यासिका, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे विशेष लक्ष, सुसज्ज computer lab, M P S C, U P S C, banking इत्यादी परीक्षेचे तज्ज्ञ प्राध्यापकांकडून योग्य मार्गदर्शन, राष्ट्रीय सेवा योजना, स्काउट गाईड, वर्ग अकरावी व बारावी, B A, B Com, B S C, M A व एम कॉम प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना एन सी सी घेण्याची सुवर्ण संधी. फॅशन डिझायनिंग विषय घेणाऱ्या विद्यार्थिनींना योग्य प्रशिक्षणातून रोजगारांची सुवर्ण संधी. विद्यालयात राबवण्यात येणारे विविध उपक्रम. टीप: देवळी बस स्टँड ते महाविद्यालयापर्यंत M S R T C bus सुविधा असून एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद. बातम्या व जाहिरातींसाठी नवस्वराज्य न्यूज, मुख्य संपादक सचिन वैद्य, संपर्क सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर छप्पन्न अडोतीस वर संपर्क करा.